मित्रांनो, टोमॅटो तोडलेला आहे. आज जरा बाजार रेट जरा ठीक आहेत, 15-16 रुपये आहेत. आपलं भांडवल वसूल झालं पाहिजे. <laughs> जवळजवळ आज 5.5 एकर ते 6 एकर जवळजवळ आहे टोमॅटो आणि लगभग 550 ते 600 जरी जाळी ही निघालीच पाहिजे, म्हणजे तोडलेलं आहे तेवढे भरतील. आणि पाऊस पण चालू आहे जरा सध्या, पावसामध्ये तोडण्यामध्ये थोडंसं चॅलेंजेस येतात, पण ठीक आहे, मेहनत केली पाहिजे, मेहनतीशिवाय पर्याय नाही आपल्याला. तर बघताय तुम्ही, पाऊस पण चालू आहे, व्हरायटी पण चांगली, yogif1 म्हणून आहे.